आपली लाल माठाची भाजी शिजून तयार आहे. बघा, रंग पण किती छान आला आहे, दिसते पण खूप छान. नमस्कार, मी उमा, uma's kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लाल माठाची पालेभाजी. आपण लाल माठाची भाजी बघूया. इथे मी लाल माठाची भाजी बारीक चिरून स्वच्छ धुवून निथळून घेतली आहे. त्यासाठी मी इथे लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्या आहे, हिरव्या मिरचीचे काप करून घेतले आहे आणि 2 कांदे बारीक कापून घेतले आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल मी गरम करून घेतलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या, ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण ठेचून घातल्यामुळे भाजीला चव छान येते. पालेभाज्याला थोडंसं तेल घालायचं म्हणजे त्याची चव खूप छान येते. आता हिरव्या मिरच्या लसूण चांगल्या परतून द्यायचं आहे. लसूण छान लाल झाला आहे, मिरच्या पण छान परतल्या आहे. आता आपण त्यात कांदा घालून घेऊया. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान गुलाबी परतला आहे, फार जाळायचा नाही कांदा. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेऊया. हळद तेलावर परतून झाली की यात आपण धुवून निथळून घेतलेली लाल माठाची भाजी घालून घेऊया. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी चांगली परतून घ्यायची. भाजी छान परतून झाली आहे. आपण आता त्याच्यावर झाकण ठेवून एक थोडीशी वाफ घेऊन भाजी शिजवून घेऊया. झाकण कधी पूर्ण ठेवायचं नाहीये, थोडंच ठेवायचं आहे, थोडं शिजवून घेऊया भाजी. आपली लाल माठाची भाजी शिजून तयार आहे. बघा, रंग पण किती छान आला आहे, दिसते पण खूप छान. आणि ही भाजी भाकरी बरोबर, पोळी सोबत, कशासोबत पण खूप छान लागते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया.